नमस्कार, संघर्ष सुद्दीमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. कोकण मराठा समाज बेळगाव या संघटनेच्या वतीने किल्ला परिसरातील आराधना विशेष मुलांच्या शाळेला विविध साहित्याची देणगी देण्यात आली. बेळगावमध्ये विशेष मुलांच्या सक्षमीकरणासाठी किल्ला परिसरातील आराधना विशेष मुलांची शाळा गेल्या अनेक वर्षांपासून अथक परिश्रम घेत आहे. सरकारच्या अल्प अनुदानातून ही शाळा चालवण्यात येत आहे. याची दखल घेऊन विशेष मुलांच्या सक्षमीकरणात अडथळे येऊ नयेत या सदहेतूने कोकण मराठा समाज बेळगाव या संघटनेकडून दरवर्षी शाळेला काही ना काही मदत करण्यात येते. त्यानुसार यंदाही या शाळेला सेफ्टी दरवाजा, रॅक आणि विशेष मुलांना खेळणे व स्पर्धातील सरावासाठी 2 सायकली मदत म्हणून देण्यात आल्या. कोकण मराठा समाजाचे अध्यक्ष डॉक्टर सोयर एस राणे यांच्या हस्ते या साहित्याचे वाटप करण्यात आले. यावेळी बोलताना कोकण मराठा समाजाचे उपाध्यक्ष डॉक्टर राजेश एस पवार म्हणाले की विशेष मुलांचे सक्षमीकरण करून त्यांना समाजाच्या मुख्य प्रवाहात आणण्याचे प्रशंसनीय कार्य आराधना शाळा करत आहे. अशा संस्थेला मदत करण्यात आम्हाला आनंद होत आहे. भविष्यातही या शाळेला आम्ही आनंदाने मदत करू असे त्यांनी सांगितले. आराधना शाळेचे मुख्याध्यापक गजानन सुतार यांनी सांगितले की कोकण मराठा समाजाकडून आमच्या शाळेला नेहमीच मदत केली जाते. गेल्या वर्षीही त्यांनी मदत केली होती. यंदा मुलांच्या सुरक्षेसाठी सेफ्टी दरवाजा, 2 रॅक आणि पॅरालिम्पिक गेम्समध्ये सायकलिंगमध्ये भाग घेणाऱ्या विशेष मुलांना सरावासाठी 2 सायकली त्यांनी दिल्या आहेत. त्याबद्दल आम्ही त्यांचे ऋणी आहोत असे त्यांनी सांगितले. यावेळी कोकण मराठा समाजाचे सचिव राजन नाईक, कोषाध्यक्ष उत्तम साळुंखे, सदस्य डॉक्टर प्रकाश गावकर, सुदर्शन सावंत, डॉक्टर प्रवीणकुमार नाईक, सुशांत सावंत, पूजा नाईक, ज्योत्स्ना राणे तसेच आराधना विशेष मुलांच्या शाळेचे शिक्षक, कर्मचारी, पालक आदी उपस्थित होते. अशाच ताज्या बातम्यांसाठी आणि घडामोडींसाठी पाहत रहा sangharsh suddi. आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नमस्कार.
Rajesh Pawar has told, and on behalf of our Konkan Maratha Samaj, I want to really thank you all for giving us an opportunity to visit this school. Now, one thing I observed that these teachers are really, I am a teacher, so the way the teachers have done the job, I think is commendable rather. The management is there, but management and the government aid or something, everything is there, but finally it boils down to the teachers only. And the students community also, I find that they are quite, as Rajesh said, that quite lively. They are always smiling. They are smiling face. So you feel like really staying here for some time and spend some time with the children. Another thing that they have just given me the card which they have done. So I told the madam also and to also you that you can do some maybe 50-60 cards a year.
Then we can take them so that we can send to our own friends during the Diwali time or New Year time. So you can as much as you possible, you make them to write, draw something, and then give it to us. That way we can slowly we can give something to the society, not giving it just money, yeah, just giving the money. So really, I am really thankful, Mr. Sutar sir, madam, and all other staff members, and I am really elevated rather. Yeah, thank you very much.